साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. आज येवला शहरामध्ये दोन जणांना मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याने त्वरित रुग्णांनी उपजिल्हा रुग्णालय गाठले. मात्र येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात रॅबीज इंजेक्शन शिल्लक नसल्याने जनतेचे आरोग्य वाऱ्यावर सोडले की काय, असा सवाल उपस्थित होतोय. रेबीज इंजेक्शन शिल्लक नसल्याने अक्षरशः या रुग्णांना माघारी फिरावं लागलं. रेबीज इंजेक्शन कधी असते तर कधी नसते, अशी परिस्थिती येवल्यातील उपजिल्हा रुग्णालयाची झाली आहे.
पगारे कुत्र्याने चाविले, पैसे नाही माझ्याकडं.
तुम्ही कुठे आलेले इकडे?
सरकारी दवाखान्यात आलो मी.
काय डॉक्टर लोक काय बोलते तुम्हाला?
नाही म्हटलं, इंजेक्शन नाही म्हणे मग आमच्याकडे सध्या शिल्लक.
हा का आता?
आता केवढं का घरी जाणार आहे, कुठं जाणार आहे? तुला जावं नाही तर अंतर सोडतात, आज कुठं जायचं आहे?
नाव डॉक्टर यश आहे. आपल्याकडे आता अँटी रेबीज वॅक्सिनचं नो स्टॉक आहे, त्यामुळे डॉग बाईटच्या पेशंटला आपण देऊ नाही शकणार.
तुमच्याकडे आता पैसा नाही दोन, काय करणार तुम्ही?
आपण हायर सेंटरला रेफर करू जिथे अवेलेबल असेल, कारण की स्टॉकमध्ये झालं नाही तर अवेलेबिलिटीच नाही.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.